नमस्कार, मी पूजा राठोड. Jayadri Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
जेजुरीच्या खंडोबागड पायरी मार्गावर किर्लोस्कर कामगारांचे भीक मागो आंदोलन. कंपनी आणि कामगार यांच्यातला संघर्ष झाला तीव्र. जेजुरी औद्योगिक वसाहतील नामांकित किर्लोस्कर कंपनीत कंत्राटी कामगारांना पगार न देणे, अपमानास्पद वागणूक देत बेकायदेशीररित्या कामावरून काढणे असे जुलमी अन्याय कंपनी व्यवस्थापनाने केल्याने कामगारांवर उपासमारीची वेळ आली असल्याचा कामगार नेते हनुमंत म्हस्के यांनी सांगितले. कामगार व्यवस्थापन संघर्ष आता टोकाला गेला असून कंपनीकडून सकारात्मक निर्णय न झाल्यानं रविवारी शेकडो कामगारांनी खंडोबागडाच्या नंदी चौक महाद्वार पायरी मार्गावर थेट भीक मांगो आंदोलन छेडले. राष्ट्रीय मजदूर संघाचे अध्यक्ष सुनील शिंदे आणि उपाध्यक्ष सीताराम चव्हाण यांच्या उपस्थितीत हे आंदोलन झाले. कामगारांना योग्य न्याय मिळेपर्यंत राष्ट्रीय मजदूर संघ कामगारांच्या पाठीशी राहणार असल्याचे सुनील शिंदे, सीताराम चव्हाण यांनी स्पष्ट सांगितले. दर्शनासाठी आलेल्या भाविकांनीही आंदोलनस्थळी भीक टाकत कामगारांप्रती सहानुभूती व्यक्त केली. सर्व अन्यायग्रस्त कामगारांना तात्काळ कामावर घ्या, जाचक अटी लादण्याचे जुलमी प्रयत्न थांबवा अशी ठाम मागणीही शिंदे यांनी यावेळी केली. यापूर्वी कामगार नेते हनुमंत म्हस्के यांनी कामावर घ्या अन्यथा भीक मागो आंदोलनचा इशाराही दिला होता. मात्र कंपनी व्यवस्थापनानं पूर्णपणे दुर्लक्ष केल्याचा आरोप कामगारांनी केला. यावेळी कामगार नेते विजय खोमणे, तानाजी दगडे, दीपक जगताप यांनी या आंदोलनाचे नेतृत्व केले. रविवारी गर्दीची वेळ असल्यानं आंदोलन करतेवेळी प्रचंड धक्काबुक्की आणि गर्दी होती. या चौकात मोठी वर्दळ देखील होती. प्रशासनाची पुढील नेमकी भूमिका काय याकडे आता लक्ष लागले आहे. प्रतिनिधी विजयकुमार हरिश्चंद्रे, Jayadri Maharashtra न्यूज, जेजुरी.
त्या पायथ्याशी किर्लोस्कर फेरस कामगारांना भीक मागो आंदोलन करण्याची पाळी आलेली आहे आणि याचे एकमेव कारण म्हणजे किर्लोस्कर व्यवस्थापनाने ह्या 300 कामगारांना बेकायदेशीरपणे कामांना कमी केलेलं आहे. त्यांना न्याय मिळावा ही मागणी करण्यासाठी आज मल्हारगडाच्या पायथ्याशी सगळे नतमस्तक व्हायला आलेत आणि ह्या व्यवस्थापनाला मल्हारी मार्तंड सद्बुद्धी देवो आणि कामगारांना पुन्हा कामावर घेवो ही विनंती करण्यात आलोय. एवढंच बोलतो, थांबतो. धन्यवाद.
प्रामाणिकपणे काम करत होते, इथून पुढे एक प्रामाणिकपणे काम करतील याची शाश्वती देऊन देखील कालच्याला ग्रामपंचायत कोळविहिरे यांच्या वतीने सर्व कामगारांना बोलवण्यात आलेलं होतं. त्यांना सांगण्यात आलेलं होतं की तुम्हाला आम्ही कामावरती घेऊ, परंतु तिथं गेल्यानंतर ना 250 कामगारांना परत माघारी पाठवण्यात आलं होतं आणि त्यांना सांगितलं तुम्ही कुठल्याही प्रकारचा फॉर्म भरून दिला जाईल, तुम्हाला माफीनामा लिहून द्यावं लागेल, नंतर तुम्हाला कामाला घेऊ, अशा पद्धतीचं चुकीचं वक्तव्य केलं आणि परत गेटवरून काल आम्हाला सर्व कामगारांना हाकलून देण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही त्यांचा निषेध करत आहोत. आणि आज
रविवार अमावस्या हा मल्हारगडाचा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे आणि याच परिसरामध्ये काम करत असलेले किर्लोस्कर फेरसमधले कामगार हे रस्त्यावर आहेत. 300 कामगारांना कंपनीने काढून टाकले. उपवासमारीची वेळ आहे आणि म्हणून या सर्व कामगारांच्या वतीने आम्ही सर्वजण मल्हारगडावर देवाचे आशीर्वाद घेण्यासाठी आलोय. देवा या व्यवस्थापनाला सुबुद्धी देऊ, लवकरात लवकर चर्चा करू, हा प्रश्न सोडू. आज आमच्यावर भीक मागण्याची वेळ इथल्या कामगारांच्यावर आली, रोजगार आमचा जायला लागला आणि अशा परिस्थितीत देवाला साकडं घालण्यासाठी हे सगळे कामगार या ठिकाणी आलेत. देवाला वर जाऊन आम्ही आशीर्वाद घेणार, सर्व कामगार देवाच्या चरणी लीन होणार आणि या किर्लोस्कर फेरसच्या व्यवस्थापनाला सद्बुद्धी दे, लवकर चर्चा करा आणि हा प्रश्न सोडवा असं साकडं त्या ठिकाणी आम्ही घालणार आहे.